मार्गशीर्ष महिना म्हटलं की दर गुरुवारी काहीतरी गोडाधोडाचे पदार्थ सुद्धा बरेच केले जातात. आज आपण Gulachi lapshi किंवा काही ठिकाणी ह्याला गोडाचा सांजाही म्हटलं जातं, तो इतकी मस्त तरीही लुसलुशीत आणि दाणेदार अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये झटपट कुकरमध्ये गुळाचं व पाण्याचं योग्य प्रमाण घेऊन कसा तयार करायचा याची सोपी पद्धत आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, मी प्रियांका, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गुळापासून सांजा कसा बनवायचा तेही अवघ्या 10 मिनिटात ते बघणार आहोत. तर व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी ते कुकर गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक 3 टेबलस्पून तूप घालून घेऊया. त्याच्यामध्ये कापून घेतलेले काजू बदामचे तुकडे आहेत ते तुपामध्ये थोडं परतून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला ते सांज्यामध्ये घातल्यानंतर टेस्ट अगदी मस्त लागते. काजू आणि बदाम थोडं तुपामध्ये परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सांजा आहे तो घालून घेऊया. इथे मी 1 वाटी प्रमाणात हा गव्हाचा जाडसर जो रवा असतो तो घेतला आहे. रवा 3 प्रकारचा असतो, पण त्यातील हा मध्यम जाडीचा जो रवा आहे तो मी घेतलेला आहे. हा या एका वाटीच्या प्रमाणामध्ये 1 वाटी इतका आपण प्रमाण घेतला आहे. हा गव्हाचा रवा आहे तो आपल्याला तुपावर 1-2 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे, ज्यामुळे तो पटकन शिजला जाईल. हा रवा भाजत आहे तोपर्यंत आपल्याला दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं आहे. मी ते 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी पाण्याचा वापर केला आहे. 1 वाटी रव्याला 3 वाटी पाणी हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा वापर करणार असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला 3.5 वाटी दूध वापरावं लागेल, कारण दूध थोडंसं घटसर असतं, त्यामुळं 3.5 वाट्या दूध वापरावं. आता तुम्ही बघू शकता आपल्या गव्हाच्या रव्याचा कलर आहे तो थोडासा चेंज झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये गरम पाणी घालून घेते. ज्या वाटीने मी गव्हाचा रवा मोजला होता त्याच वाटी 3 वाटी पाणी घालून घेतलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रमाणाचा वापर केला तरी 1 वाटीसाठी 3 वाटी पाण्याचा वापर करा, म्हणजे आपला सांजा आहे किंवा lapsi म्हणू शकता ती अगदी मौसूद आणि दाणेदार अशी तयार होते. आता कुकरचं टोपण लावून आपल्याला मध्यम आचेवर 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत.
गॅसची फ्लेम अगदी मीडियमवर ठेवा आणि कुकर आहे तो पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला कुकरचं टोपण काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत असा दाणेदार आपला सांजा किंवा lapsi आहे ती तयार झाली आहे. तुम्ही दुधाचा वापर थोडा जास्त करू शकता. आता आपण त्याच्यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. गाठे आहेत ते आपण थोडेसे फोडून घेऊया, म्हणजे गूळ आहे ते पटकन विरघळला जाईल. आता मी इथे एक पूर्ण वाटी भरून गूळ आहे तो चिरून घेतला आहे. तुम्हाला गुळाचं प्रमाण जास्त पाहिजे असेल तर तुम्ही वापरू शकता, पण एक वाटीला एक वाटी गूळ आहे ते प्रमाण अगदी बरोबर आहे. सांजा आहे तो गोडीला थोडासा जास्त असेल तरच खायला अगदी मस्त लागतो. गूळ आहे त्यात आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याचा टेस्ट आहे ते अगदी मस्त लागते. आणि तुम्ही बघू शकता गूळ आहे तो पूर्णपणे विरघळलेला दिसत आहे. आता मी ते गॅस बंद करून त्याच्यामध्ये थोडीशी वेलची आणि जायफळाची पूड आहे ती घालून घेते. त्यामुळे आपले lapsi आहे ते अगदी मस्त लागते. आणि तुम्ही बघू शकता कुकरलाही अगदी कुठे सांजा आहे तो डसलेला दिसत नाही, म्हणजे आपलं पाण्याचं प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे. अगदी मऊसूत आणि मस्त अशी ही आपली lapsi तयार झाल्या. तुम्ही ह्याच्यावरती थोडीशी खसखस आहे ती भाजूनही घालू शकता. आणि सांजा खाते वेळेला वरून एक चमचाभर तूप घालून घ्या, म्हणजे त्याची टेस्ट आणखीन दुप्पट लागते. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.